नमस्कार शेतकरी बांधवांनो, चालू वर्षी म्हणजेच 2025 मध्ये कापूस पीक घ्यावं का आणि ते फायद्याचं ठरेल का? याच प्रश्नाचं विश्लेषण आणि उत्तर आपण आजच्या भागात पाहणार आहोत. चालू वर्षी 2025-26 कापूस पीक शेतकऱ्यांसाठी फायद्याचे ठरू शकते अशी शक्यता आहे. याचे मुख्य कारण म्हणजे या हंगामात कापूस उत्पादन घटण्याचा अंदाज. अनेक संस्थांनी हे अनुमान व्यक्त केले आहे, ज्यामुळे कापसाच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. कापूस पिकासाठी सकारात्मक घटक उत्पादन घटण्याचा अंदाज. Cotton Association of India CAI आणि कृषी मंत्रालयाच्या अंदाजानुसार कापसाचे उत्पादन गेल्या वर्षाच्या तुलनेत कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे बाजारात कापसाची उपलब्धता कमी होऊन दरांना आधार मिळू शकतो. घटलेले लागवड क्षेत्र. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये कापसाखालील लागवड क्षेत्रात घट झाली आहे. पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव, पांढऱ्या माशीचा हल्ला आणि कापूस पानाच्या कर्ल विषाणूमुळे क्षेत्रात लक्षणीय घट झाली आहे. यामुळे एकूण उत्पादनावर परिणाम होईल. वाढती मागणी. देशांतर्गत कापसाची मागणी स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर उत्पादन घटल्यामुळे आयात वाढू शकते. यामुळे स्थानिक बाजारात चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. आयात वाढण्याची शक्यता. देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी भारताची कापूस आयात वाढण्याची शक्यता आहे. जर आयात मोठ्या प्रमाणावर झाली तर स्थानिक दरांवर दबाव येऊ शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार. जागतिक कापूस बाजारभावातील चढ उतार भारतीय बाजारावरही परिणाम करतात. त्यामुळे आंतरराष्ट्रीय किमतींवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. टप्प्याटप्प्याने विक्री. कापसाची विक्री एकाच वेळी न करता बाजारातील दरानुसार टप्प्याटप्प्याने केल्यास चांगला सरासरी भाव मिळू शकतो. एप्रिल मेपर्यंत दरात वाढ होण्याची शक्यता काही तज्ज्ञांनी वर्तवली आहे. एकंदरीत चालू वर्षी कापसाच्या लागवड क्षेत्रात घट झाल्याने आणि उत्पादनात घट अपेक्षित असल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस हे फायदेशीर पीक ठरू शकतं, पण जोखीम लक्षात घेऊनच निर्णय घ्या. योग्य नियोजन, बाजारावर लक्ष आणि सरकारी योजनांचा उपयोग यामुळे नफा निश्चितच वाढू शकतो. ही माहिती उपयोगी वाटली तर नक्की शेअर करा. धन्यवाद.